वैष्णव म्हणजे काय? अखंड देवावर स्वतः वैष्णव म्हणू जया. हा, अखंड देवाचा सबंध अवघी देवावरी माय, म्हणजे देवन ते वेगळंच नाही असा त्यांचा भाव, त्याला वैष्णव म्हणतात. वैष्णव म्हणजे नुसतं बोर्ड नाही. उद्या का मी इथं बोलतो म्हणजे तुम्ही हा बाप लावा, चालणार नाही, चालणार नाही. याला हा बाप, याला हा बाप, हा मालक जो बोलतोय तो मालक. तुम्ही पाहिला का? बोलतोय तो मालक आहे, आहे तो मालक नाही, बोलतोय तो मालक आहे. आणि त्याला देव म्हणतात. आणि तो तुमच्या आमच्या सगळ्यांच्यात आहे, तोच आपण त्यांनी ओळखायचा आहे. ओळखण्याकरता प्रत्येकाने योजना करून घ्यायची सद्गुरू विचाराने. ती योजना केली तर आपला देव आपल्या जवळ आहे, पण शोधायला बाहेर चाललो. कुठे शोधिशी काशी, कुठे शोधिशी रामेश्वर. हा, कुठे शोधिशी रामेश्वर, कुठे शोधिशी काशी. आणि आपल्या जवळच आपण उपाशी. पाहुणे द्या ना मुठभर काहीतरी, पोट भरलेलं नाही, रिकामं झाले, काहीच नाही, 2 दिवस झाले, द्या. निर्दयवाच्या परिवरी, अरे लोह्या रुतले हात क्षेत्रवरी, तेथे बैसून उपास करी दरिद्री. हा, एवढा श्रीमंताच्या घरी जन्माला आला. सामान्य आपण आहोत, आपण सामान्य आहोत, दरिद्री बोलतो. हा, काही ठिकाणी अशा म्हणी आल्यात बाह्य अंगाच्या, हा, लाज नाही म्हणा, कोणीही काही म्हणा. आता आम्ही ज्याच्याकडे आलो ते करत नाही. मग आम्हाला ती काय किंमत आहे हो? हा, कशासाठी आलो, कशासाठी आलो? हा, आपला कोण आहे इथं? आणि त्याची ओळख करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये राहायचं आहे, त्याच्या संबंधात राहायचं आहे. कोण आहे आपला? हा, मग आपण काय पुरावे होऊन गेले. हा, आपला देव एक करून घ्यावा. हा, दुसरं कीर्तन काय आपण घेतलं होता?
श्री गुरु श्री गुरु सारिका पाठीराखा.
हा, का नाही? हा, मग भीक मागायची काम येत आहे का? आता आपण भीक मागतो का? संबंध जुळत नाही म्हणून भीक मागावं लागते. हा, आपला देव आपल्या समजून घेत नाही म्हणून वनवन आहे. मग वनवन थांबावं असं जर वाटत असेल तर काय करावं लागेल, काय करावं लागेल, काय केलं पाहिजे? हा, काय केलं तर पैसाला होईल? आपला संबंध कोण जोडून देणार आहे? आपला संबंध जोडण्याकरता कोणाचा संबंध असला पाहिजे? तो कोण संबंधात येईल आपल्याला आणि त्याच्याकरता वाटाड्या कसा पाहिजे? आपल्याकडे आहेत ना, बैल बाजारात गेलं का दलाल, याच्यात दलाल झाले भाऊ. माझ्या मागे ये, मी लोकांना लुटून खातोय, तूही लुट. लुटण्याकरता आहे समाजाला लुटून खायचंय. अरे लुटायचं असेल तर देवाला लुटून पहा, देवच होईल. पण भिकाऱ्याला भिकाऱ्याकडे गेल्यावर काय मिळेल हो? आणि श्रीमंताची संगत आली नाही, मग होऊन गेलं ना प्रमाण. भीक मागायचं काम नाही, पण आम्ही भिकाऱ्याकडे भीक मागतो, जगाला मुरगाळून खातो. जगाकडे मागायचंय, जगाला परिवर्तन द्यायचंय, आपण त्यांचं संगोपन करायचं, आपण त्या या शरीराने कष्ट सोसायचे आणि त्यांचं परिवर्तन करून द्यायचं. आम्ही त्यांना मुरगाळून खातो, याचं परिवर्तन करायला होईल. किती पिढ्या गेलो याचं परिवर्तन होईल? होईल का होणार? कारण वासना खराब आहे ना, वासना खराब आहे. आणि ती वासना नीट पाहिजे. त्याच्याकरता काय केलं पाहिजे? रोज भजन केलं पाहिजे. सततम कीर्तो यंतो मा, सतत कीर्तन चालू पाहिजे. आणि कीर्तनामध्ये आम्ही असलो पाहिजे. नाही कीर्तन एकीकडे आणि आम्ही एकीकडे, मेळ कधी बसे? नाम रूपा नाही मेळ. आणि अवघा माऊली काय म्हणतात? माऊली म्हणतात असे जे आहे ते बरळतात म्हणे, त्यांच्या ठिकाणी देव नांदत नाही. जरी नांदायला गेला तरी नांदत नाही. का नांदू नको नाही. हा फारकत तीन प्रकारचे भाविक प्रयत्न करतायत, देवा माझ्या घरी यावं. तीन प्रकारचे भाविक प्रयत्न करतात, देवा माझ्या घरी पाहुणं या. त्यांनी फिरून पाहिलं यांच्या भोवती भोवती, फक्त कामापुरता मामा, कामापुरता मामा. देवा आमच्या घरी येऊ, कारण काम आणलंय ना तेवढ्यापुरतं. आणि काम झालं का मग का नाही, वेगळंच का नाही. आणि मग ते तीन प्रकारच्या भाविकांनी पाहिलं, प्रयत्न केले. देव म्हणतात ठीक आहे भाऊ, पाहू प्रयत्न करू. पण त्यांना ते तिन्हीच्या पलीकडे चौथा सापडला. तो म्हणतो मला गरज नाही तुमची, तुम्हाला गरज असेल तर आमच्याकडे या, पण मी तुम्हाला एकही क्षण विसरणार नाही. तुमच्या व्यतिरिक्त जगणार बी नाही, मला जगायचं बी नाही. तुम्ही या अथवा नाही या, मला गरज नाही. असा निर्भीड जो होतो तो देवाला आवडतो, देव त्याच्या घरी नांदतो. आता आहे, पण आमचे डोळे फुटके आहेत, आम्ही काय करावं?
डोळ्यावर पाच बांधा देव नाही आता. आता बोलतो तो देव, पाहतोय तो देव, ऐकतो तो देव. प्रमाण आमचे सगळे पाठ आहे, पण हे चाललंय हे आंधळ्याचा बाजार आहे. हा नाही, अशी जागाच नाही, सगळं देवच करतोय ना. देवा व्यतिरिक्त चाललंय का? प्रमाण आमचे पाठ आहे. हा चालले हे शरीर, हे शरीर शरीर चाललंय का चालवलंय? हा आलाय का आणलंय? मग याच्यात आहे तो मालक आहे का हा मालक आहे? नाही कळू नाही का? करण्याकरता ही योजना आहे, ही सगळी योजना आहे तुमच्या आमच्या सगळी योजना आहे. या योजनेतूनच ते सगळं पाहायचं आहे. हाच अर्थ आहे. आपलं स्वरूप पाहायचं असेल तसं तोंड पाहायला बाह्यांगाचा दर्पण म्हणजे आरसा, तसं अंतरंग पाहायचं असेल तर सद्गुरूपी आरसा आपल्याला समोर दिसतोय ना. आपण कोण आहोत? आपण देव आहोत हा का जीव आहोत? देव आहोत का जीव आहोत? साधूच्या विचाराने जा, अनुभव येईल. देव हा देव हा खरा का खोटा पाहते, तो उपाडून पाहिल्याशिवाय कळणार नाही. गुलाबाच्या फुलामध्ये मकरंद आहे, पण गुलाबाच्या फुलामध्ये मकरंद आहे, आहे ना? पण ते पाकळ्या उचकून पाहिलं तर एखाद्या वेळात मिळेल का ती गोडी? पण युक्तीने गेलं तर तो 2 दिवस त्याच्यावर बसून राहतो. म्हणे मी आताच बसलो होतो आणि काल होतो इथंच आहे मी पाहिलं का. लाचावले मन लागली गोडी, पण ते जीवेनं सोडी आयसे झाली, पण त्याला खराबही होऊ देत नाही आणि लालूचही सोडत नाही. हा एवढा आनंद, एवढा आनंद कशामध्ये? मकरंदामध्ये. कशाच्या मकरंदात? हा नामरूपी मकरंद. ते घ्यायचं असेल तर काय व्हावं लागेल? भ्रमर व्हावं लागेल. हा काय प्रमाण आहे ते? हा हा जैशी तुझी गोडी लागो मन. काय प्रमाण आहे? कोणाचाच पाठ नाही का अभंग? हा आता लगेच आलं का नाही लक्षात? परिमळ परिमळ, आता आपला परिमळावर चालू आहे. परिमळाची धाव. आता परिमळ त्याच्याकडे जातोय का तो त्याच्याकडे येतोय? पहा कशी मजा आहे. कोणी कोणाकडे जायचं आहे. काही म्हणतात तो आमच्याकडे आला असता तर आम्ही सांगितलं असतं, आणि तुला गरज आहे तू तिकडे जा, तुला उतू आलं असेल तर जाती, मग तुझ्या उतूच येत नाही, तू काय करायची? निकरट का नाही? ज्याला लेकरं झाले ते निकरट, वांद्याची डोळ्या होतील का? मग कोणाचं काम आहे? जिला लेकरं बाळे झाले त्याची काम आहे ते. जिवाळा कोणाकडे आहे?
जिव्हाळा कोणाजवळ असतो? कोणाचा जिव्हाळा? कशाचा जिव्हाळा? अरे आपला एके करण्याचा, आपली समजूत करण्याचा आणि अनेकांना समजुतीवर आणण्याचा. हा जिव्हाळा ज्याच्याकडे आहे त्याची ही व्यासपीठ आहे, आपलं नाही बरं का. आपण त्याला शिवू शकत नाही, पण तुम्ही जाण काय केली म्हणून तरी अंतर ठेवलाय का? अधिकार पाहिजे त्याला, अधिकार पाहिजे. अधिकार म्हणजे काय? एवढं सोपं आहे का? अधिकार म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त न बोलणं, न चालणं, न राहणं. कशासाठी राहायचं आहे? कोणासाठी? एक बाई गाणं सांगत होती, मी ऐकलं होतं, सांगू नये मग सांगायची ओघ आला म्हणून. कोणासाठी नेसुराया, कोणासाठी नेसुराया? आता तू तर निघून गेलाय, आता ही साज कोणासाठी चढवू? कोणासाठी नेसुराया शाल जरीचा? कोण आता माझा सखा माझ्या जीवाचा? आता तू निघून गेल्यावर माझा सखा कोण आहे? पण ज्याला समजला त्याचं प्रमाण परत सांगितलं. खरा खोटा निवाडा मिळाला आणि त्याला समजलं आणि मग त्याने पुरावा दिला, तो माझा सखा आता तू नाही, तो माझा सखा पांडुरंग. याच्यासाठी साथ नको होतं ना, पण त्याच्यासाठी आता गरज आहे का? हा काल आला होता आणि आज निघून गेला. तो आला तर परत जाणार नाही, तो आला तर परत जाणार नाही. म्हणून त्याच्यासाठी का तो माझा सखा, तो माझा सखा पांडुरंग. मग आता माझा सखा जर तो आहे तर मी त्याला माझ्यामध्ये राहण्याकरता काय करावं लागेल मला? तो माझ्यामध्ये राहण्याकरता, तो जर माझा सखा आहे तर त्याच्याकरता मी काय करावं आणि तो माझ्याजवळ थांबेल, माझ्याजवळ नांदेल, असं काय करावं लागेल मला? हा प्रमाण तिथंच आहे ना, तुमच्या आठवणीत काय येत नाही, तुम्ही बोलतच नाही. हा तो माझा सखा पांडुरंग. पांडुरंग ध्यानात माझ्या आता राहायला पाहिजे, पांडुरंगच मनात राहायला पाहिजे. पांडुरंग ध्यानी, पांडुरंगच मनी, आणि झोपात सुद्धा जागरेपणी सुद्धा काय पाहिजे?
पांडुरंग मनी.
जागृती झोपणी. असं जर राहिलं तर तो कुठे जाईल का? याचं लाड पुरवायचं काम जर करायचं असेल तर काय केलं पाहिजे? तुमचा आमच्या ठिकाणी सद्गुरू विचाराचा भाव पाहिजे. सद्गुरू विचाराचा भाव जर असेल तर दूर नाही देव त्याला, भाव ज्यांचा शुद्ध जा. भाव इथं भावाची गरज आहे. देवाला जे आवडतंय ते देता आलं पाहिजे. ते देण्याकरता ही योजना आहे. या योजनेचा दुसऱ्यासाठी उपयोग नाही. आणि करत असेल तर त्याच्यासारखा मूर्ख दुसरा सापडायचाच नाही.
हेच करायचं आता. काय हेच करणे
काम.
आम्हाला आता काय काम पाहिजे? आम्ही काय काम केलं पाहिजे? कोणाच्या कामासाठी आलो आम्ही? आमचंच काम आम्ही करायचंय. हा, हेच करणे आम्हा.
काम.
आता माझ्या जगामध्ये प्रत्येकाच्या अडचणीतून अंकुर फुटायला पाहिजे का नको? अंकुर फुटण्यासाठी योजना आहे का उगत आहे? मग बीज वाढावं म्हणजे नेमकं काय? जे आलेलं त्याला वाढीला गेलं पाहिजे. आणि आमचा रोज हरिपाठ चालू आहे. त्याचा येल गेला.
गगनावरी.
हा, नुसतं पाठ करायचंय? हा हा, पाठ करायचंय कसं तो व्हायचंय? त्याचा येल गेला आणि याचा का मग मागच राहिला? याचा बी जायला पाहिजे ना. याचा गेल्यावर तो जाईल, हा गेला तर तो जाईल ना. हा का नाही? मग याचा सुद्धा येल वाढता पाहिजे. म्हणजे संबंध नेमका त्या सानिध्यात राहिलाच पाहिजे कायम, तर ती वाढ होईल. मग मोगरा फुलेला, मोगरा फुलेला, मी तर मोकार फुगला खाऊन आता वाढलं का फुगतो खाईल. मोगरा फुलेला, मोगरा फुलेला, हा फुले पिकाची बार.
कवी असे.
मला सांगा, आता ही परंपरा तुमच्या आमच्या जीवनात असावी की नसावी? थोडा जरी विचाराचा संबंध आला, शब्दकोश संताचा विचार आला तर करंट लागतोय, करंट लागतो, तो झटका मारतोय. कोणाला मारत नसेल समजून घ्यायचं, हा जवळ नाही, पण ज्याला करंट लागतोय तो जवळ आहे. सावध होई बापा, सावध होई बापा, काळ लागला मापा, प्रपंची अडकू नको, बनणार राहू नको, पाय बुडतील पापा. आता पाप करायला आलो का पुण्य करायला आलो? सांगा ना, सांगा ना मी काय करू, सांगा मी काय करू? भक्ती करू का पोट भरू? अरे पोट भरणारच आहे, भक्ती कर. पण आम्ही म्हणतो नाही, पोट भरून द्यावी भक्ती, मग पाहू. वेळ बसत नाही त्याला. कारण आता आपल्याला एवढा मोठा आठास केलाय महात्म्याने, जीवपाठ मेहनत करून सगळ्याला तिलांजली देऊन, हा तुमच्या आमच्यासाठी जीवन कटले, जिवंत राहिले, जिवंत करून दिलं आपल्याला आणि मग देह ठेवला. तुम्ही आम्हाला जिवंत बनवलं, ठेवला, पण आता आपण परत डोकं घालून मेलोच, वाचलो नाही.